नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे GK आणि करंट अफेअर्सचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यामध्ये घेतलेले GKचे प्रश्न हे आपण पोलीस भरतीच्या मागील प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत आणि करंट अफेअर्सचे प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्व प्रश्न IMP असणार आहेत पोलीस भरतीसाठी. या ठिकाणी प्रश्न पहिला घेतलेला आहे बघा, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू भरलेला असतो? उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी, हेलियम. ठीक आहे, हवेत उडणाऱ्या फुग्यामध्ये हेलियम हा वायू भरलेला असतो. का तर हेलियम हा हवेपेक्षा हलका असतो. मित्रांनो, हेलियम हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा हलका वायू आहे. पहिल्या क्रमांकाचा कोणता आहे? हायड्रोजन. ठीक आहे, जगातील सर्वात हलका वायू कोणता? हायड्रोजन. ओके, हेलियम हा दुसऱ्या क्रमांकावर आहे सर्वात हलक्या वायूमध्ये. तर हेलियम हा हवेपेक्षा हलका असल्यामुळे तो फुग्यामध्ये भरल्यावर तो फुगा हवेमध्ये उडून जातो. त्यामुळे हा जो फुगा आहे तो आपल्याला पार्टींमध्ये पाहायला मिळतो, ज्याच्यामध्ये हेलियम हवा भरलेली असते. ठीक आहे, हेलियम हा वायू मित्रांनो ज्वलनशील नसतो, त्यामुळे फुग्याचा स्फोट किंवा फुग्याला आग लागणे अशा घटना घडून येत नाहीत, म्हणून या फुग्यांमध्ये हेलियम हा वायू भरला जातो. ठीक आहे, हायड्रोजन हा हेलियमपेक्षा हलका असला तरी तो ज्वलनशील आहे आणि लगेचच आग पकडू शकतो, त्यामुळे हा वायू फुग्यांमध्ये वापरला जात नाही हायड्रोजन. ठीक आहे, जर प्रश्न विचारला जगातील सर्वात हलका वायू कोणता, तर हायड्रोजन. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांकाचा हलका वायू हेलियम. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, पांढरे सोने कशास म्हटले जाते? सोपा प्रश्न आहे बघा, गेल्या वर्षी विचारण्यात आलेला होता. कापूस. ठीक आहे, पांढरे सोने कापसास म्हटले जाते. आता महाराष्ट्रातील पांढरे सोने, पांढऱ्या सोन्याचा किंवा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता मला कमेंट करून सांगायचा आहे, जो पांढऱ्या सोन्यासाठी ओळखला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? तर पाचगणी. ठीक आहे, पाचगणी या पठारास बघा महाराष्ट्राचे टेबल लँड म्हणून ओळखलं जातं. पाचगणी हे जे पठार आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे पठार लावारसापासून तयार झालेलं आहे. ठीक आहे, पाचगणी नावाचं पठार साताऱ्यामध्ये आहे. आता या ठिकाणी म्हैसमाळ आहे बघा, हे थंड हवेचं ठिकाण आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. तोरणमाळ आहे, हे थंड हवेचं ठिकाण आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. अस्तंबा हे एक शिखर आहे, याची उंची आणि कोणत्या पर्वतरांगेत आहे मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, प्रश्न विचारलेला आहे अस्तंबा शिखराच्या उंचीवर.
त्यानंतर प्रश्न आहे, गुलाबी शहर या नावाने ओळखले जाणारे शहर कोणते? कोणते आहे? तर जयपूर. ठीक आहे, राजस्थानमधील जयपूर हे जे शहर आहे ते गुलाबी शहर या नावाने ओळखले जाते. आता या ठिकाणी कोलकाता आहे बघा, याच्यावर प्रश्न आहे, आनंदाचे शहर, सिटी ऑफ जॉय म्हणून कोलकाताला ओळखलं जातं. लखनौ हे नवाबाचे शहर म्हणून ओळखले जाते, नवाबांचे शहर लखनौ म्हणून ओळखले जाते. ठीक आहे, तर मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण या सर्व प्रश्नांची रिव्हिजन घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि शेवटी रिव्हिजन देखील पाहून आपल्याला किती गुण मिळालेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर हे जे ठिकाण आहे ते स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. पुढे प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या संतास महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे संस्थापक म्हणून ओळखले जाते? कोणत्या संतास ओळखले जाते? संत ज्ञानेश्वर यांना महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे संस्थापक किंवा जनक म्हणून ओळखले जाते, संत ज्ञानेश्वर. ठीक आहे, यांच्यावर मोस्ट IMP प्रश्न म्हणजे ज्ञानेश्वरी. ठीक आहे, ही ज्ञानेश्वरी यांनी लिहिलेली आहे, जिला भावार्थ दीपिका म्हणून ओळखलं जातं. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील पहिले वारकरी संत होते. ठीक आहे, महाराष्ट्रातील पहिले वारकरी संत कोण? तर संत ज्ञानेश्वर. यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत कुलकर्णी, आईचं नाव रुक्मिणी कुलकर्णी. ठीक आहे, ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव हा देखील ग्रंथ लिहिलेला आहे, सोबतच हरिपाठ देखील लिहिलेला आहे. 21व्या वर्षी त्यांनी आळंदी या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. ठीक आहे, आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे. ज्ञानेश्वरी त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी लिहून पूर्ण केलेली आहे. ठीक आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. गेल्या वर्षी किंवा त्याच्या मागील भरतीत प्रश्न विचारलेला आहे, ज्ञानेश्वरी कुठे लिहिली? तर नेवासे या ठिकाणी प्रवरा नदीकाठी लिहिलेली आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. संत तुकाराम यांची समाधी विचारली जाते, देहू या ठिकाणी आहे. त्यानंतर संत नामदेव यांच्यावर एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्या संताची पदे शिखांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये आढळून येतात? तर संत नामदेव यांची पदे शीख धर्माच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये आढळून येतात. ठीक आहे, संत एकनाथ यांच्यावर प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे भारुडे हा काव्यप्रकार कोणी रूढ केला? तर संत एकनाथांनी रूढ केला. यांची समाधी आहे पैठण या ठिकाणी. ठीक आहे, एकनाथी भागवत, रुक्मिणी स्वयंवर हे ग्रंथ देखील त्यांचे विचारलेले आहेत.
त्यानंतर प्रश्न आहे, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे काय? जे मीठ आपण खातो ते सोडियम क्लोराईड म्हणून ओळखले जाते, सोडियम क्लोराईड. ठीक आहे, NaCl असा त्याचा केमिकल फॉर्म्युला आहे, NaCl. ठीक आहे, सोडियम क्लोराईड. या ठिकाणी सोडियम बायकार्बोनेट आहे बघा, खाण्याचा सोडा. हा प्रश्न दरवर्षी विचारला जातो, सोडियम बायकार्बोनेट आणि सोडियम कार्बोनेटवर. ठीक आहे, खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा. सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा आणि सोडियम कार्बोनेट म्हणजे धुण्याचा सोडा. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रात चलन छपाई कारखाना कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी चलन छपाई कारखाना आहे, केंद्र सरकार नियंत्रित करते. ठीक आहे, तर या ठिकाणी चलन छापले जाते, नाशिक या ठिकाणी कारखाना आहे. त्यानंतर प्रश्न आहे महत्त्वाचा, तानसेन हे कोणाच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार व कवी होते? कोणाच्या दरबारातील? तर अकबर. ठीक आहे, अकबर याच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार व कवी होते तानसेन. यांचं मूळ नाव देखील परीक्षेत विचारलेलं आहे. मूळ नाव आहे बघा रामतनू पांडे, रामतनू पांडे असं मूळ नाव आहे. ठीक आहे, अकबरचं नाव विचारलं पूर्ण तर बघा जलालुद्दीन मुहम्मद अकबर असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, जलालुद्दीन मुहम्मद अकबर हा भारताचा तिसरा मुघल सम्राट होता. ठीक आहे, भारताचा तिसरा मुघल सम्राट कोण होता? तर अकबर. अकबर याने दीन ए इलाही नावाचा स्वतंत्र धर्म देखील सुरू केला होता. हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, अकबराने कोणता धर्म सुरू केला होता? दीन ए इलाही. ठीक आहे, हा धर्म सुरू केला होता, पण त्याच्या मृत्यूनंतर हा धर्म जास्त वेळ टिकला नाही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील काळ्या सोन्याचे शहर म्हणून ओळखले जाते. कोणते? तर चंद्रपूर. ठीक आहे, चंद्रपूर हे जे शहर किंवा हा जो जिल्हा आहे तो काळ्या सोन्याचा जिल्हा किंवा काळ्या सोन्याचे शहर म्हणून ओळखला जातो. का? तर काळे सोने म्हणजे दगडी कोळसा, ज्याच्या उत्पादनामध्ये महाराष्ट्रात चंद्रपूर हा जो जिल्हा आहे तो अग्रेसर आहे म्हणून. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, गोदावरी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? वाहत नाही असं आहे तर बघा प्रश्न उत्तर असणार आहे लातूर. ठीक आहे, गोदावरी ही नदी लातूर जिल्ह्यातून वाहत नाही, परभणी, जालना, नांदेड या जिल्ह्यांमधून ती वाहते. ठीक आहे, गोदावरी ही भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे. पहिली आहे गंगा, दुसरी आहे गोदावरी. ठीक आहे, दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी. ठीक आहे, हिचा उगम नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. ही पूर्ववाहिनी नदी आहे व शेवटी बंगालच्या उपसागरास जाऊन मिळते. आता हिची महाराष्ट्रातील लांबी आणि भारतातील लांबी कमेंट करून सांगायची आहे. ठीक आहे, गोदावरी नदीची भारतातील व महाराष्ट्रातील लांबी कमेंट करून सांगायची आहे. जायकवाडी हे जे धरण आहे ते गोदावरी नदीवरच आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण या ठिकाणी. ठीक आहे, ज्याच्या जलाशयाला नाथसागर असं नाव देण्यात आलं आहे, नाथसागर. ठीक आहे, हा प्रश्न खूप वेळा रिपीट होत असतो. जायकवाडी धरणाच्या जलाशयाचं नाव नाथसागर आहे व तिथे उद्यान कोणतं आहे? संत ज्ञानेश्वर उद्यान आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पुरस्कार संगीत क्षेत्राशी संबंधित आहे? तर या ठिकाणी ग्रॅमी हा जो पुरस्कार आहे तो संगीत क्षेत्राशी संबंधित असलेला पुरस्कार आहे. आपण मागील 2-3 व्हिडिओच्या आधी एक व्हिडिओ कव्हर केला होता, त्यामध्ये हा प्रश्न घेतलेला आहे. भारतामध्ये सर्वाधिक ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे व्यक्ती कोण? तर तुम्ही मला आता त्याचं उत्तर कमेंट करून सांगायचं आहे. हा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. सर्वाधिक ग्रॅमी पुरस्कार कोणी जिंकलेले आहेत? ग्रॅमी पुरस्कार ही एक अमेरिकन कंपनी आहे, रेकॉर्डिंग कंपनी. ती कंपनी ग्रॅमी पुरस्कार वितरित करते. हे जे पुरस्कार आहेत ते संगीताशी संबंधित आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी पुलित्झर पुरस्कार आहे बघा, पुलित्झर नावाचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार पत्रकारिता, साहित्य, कला या क्षेत्रांसाठी दिला जातो. त्यानंतर रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार आहे, याला आशियाचा नोबेल म्हटलं जातं. हा सरकारी सेवा, समाजकारण, साहित्य, पत्रकारिता, इतर शांतता, इतर इत्यादी पुरस्कारांसाठी दिला जातो. ठीक आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय विचारले जातात खूप वेळा, विनोबा भावे. ठीक आहे, हे पहिले भारतीय आहेत रॅमन मॅगसेसे हा पुरस्कार प्राप्त करणारे. बुकर हा जो पुरस्कार आहे तो इंग्रजी साहित्याला दिला जातो. फक्त इंग्रजी भाषेत असलेल्या साहित्याला बुकर हा पुरस्कार दिला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, सती प्रथेच्या उच्चाटनामध्ये प्रमुख भूमिका बजावणारे व्यक्ती खालीलपैकी कोणते? कोण होते? तर राजा राममोहन रॉय. ठीक आहे, राजा राममोहन रॉय हे सती प्रथेच्या उच्चाटनामध्ये प्रमुख भूमिका बजावणारे व्यक्ती होते. राजा राममोहन रॉय यांनी सती प्रथेविरोधात जनजागृती केली व सती प्रथा बंद व्हावी यासाठी ब्रिटिश शासनाकडे हा विषय लावून धरला होता. याचा परिणाम म्हणून 1829मध्ये, ठीक आहे, 1829मध्ये कायदा काढून लॉर्ड विल्यम बेंटिक याने सती ही प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतला. ठीक आहे, 1829मध्ये लॉर्ड विल्यम बेंटिक याने. ठीक आहे, तर या ठिकाणी गेल्या वर्षी एक प्रश्न विचारला होता, राजा राममोहन रॉय यांना राजा ही पदवी कोणी दिली? ठीक आहे, तर उत्तर कमेंट करून सांगायचं आहे, राजा ही पदवी कोणी दिलेली आहे त्यांना. त्यानंतरचा प्रश्न, रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना मिळालेली सर ही पदवी खालीलपैकी कोणत्या घटनेच्या निषेधार्थ परत केली? खूप वेळा रिपीट होत असणारा हा प्रश्न आहे बघा. उत्तर असणार आहे जालियनवाला बाग हत्याकांड. ठीक आहे, जालियनवाला बाग हत्याकांड या घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना मिळालेली सर ही पदवी ब्रिटिश शासनाला परत केली. आता जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडलं होतं हा प्रश्न देखील दरवर्षी किंवा प्रत्येक भरतीमध्ये विचारला जातो. 13 एप्रिल 1919ला हे कांड घडलेलं आहे, जालियनवाला बाग हत्याकांड. ठीक आहे, 13 एप्रिल 1919 पंजाबमधील अमृतसरमधील जालियनवाला बागेत हे हत्याकांड घडलं होतं बघा. रौलेट कायद्याचा विरोध म्हणून जमलेल्या जमावावर जनरल डायरच्या आदेशावरून अंधाधुंद गोळीबार करण्यात आला, ज्यामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले होतं. ठीक आहे, तर याच घटनेचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना मिळालेली सर ही पदवी ब्रिटिश शासनाला परत केली होती. आता या ठिकाणी बंगालची फाळणी कधी झाली, भगतसिंगांना फाशी कधी झाली आणि महात्मा गांधींची हत्या कधी झाली, तुम्ही कमेंट करून सांगा मला. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था ही घटनात्मक संस्था नाही? तर या ठिकाणी योजना आयोग ही जी संस्था आहे ती घटनात्मक संस्था नाही. त्यानंतर प्रश्न आहे, मायोपिया हा खालीलपैकी कशाशी संबंधित दोष आहे? तर हा एक दृष्टीदोष आहे, डोळ्याशी संबंधित दोष आहे, दृष्टीदोष. ठीक आहे, मायोपिया ज्याला मराठीमध्ये निकट दृष्टीता म्हटलं जातं. ठीक आहे, निकट दृष्टीता. तर निकट दृष्टीता या आजारामध्ये कोणते भिंग वापरले जाते हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. तर अंतर्वक्र किंवा अंतर्गोल भिंग वापरले जाते. याच्या विरुद्ध दूरदृष्टीता हा रोग ज्याला हायपरोपिया, ठीक आहे, हायपरोपिया असं म्हटलं जातं. तर यामध्ये बहिर्वक्र किंवा बहिर्गोल भिंग वापरले जाते. ठीक आहे, निकटदृष्टीता या रोगामध्ये आपल्याला दूरच्या गोष्टी अस्पष्ट दिसतात व जवळच्या गोष्टी स्पष्ट दिसतात. तर दूरदृष्टीता या रोगामध्ये जवळचं अस्पष्ट दिसतं आणि दूरचं स्पष्ट दिसतं. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये ज्योती याराजीने कोणते पदक जिंकलेले आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. ठीक आहे, आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये ज्योती याराजीने सुवर्ण हे पदक जिंकलेले आहे. त्यानंतर प्रश्न आहे, विनोद कुमार शुक्ल यांचे निधन झाले, त्यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर 59वा. ठीक आहे, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना प्राप्त झालेला आहे. त्यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दुसरा मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते कोणास प्रदान करण्यात आला? कोणास प्रदान करण्यात आला? जयंत नारळीकर. ठीक आहे, जयंत नारळीकर यांना दुसरा मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जगातील सर्वात वजनदार अमेरिकन उपग्रह ब्ल्यूबर्ड ब्लॉक 6चे प्रक्षेपण कोणी केले?
कोणी केलेले आहे? तर आपल्या इस्रोने. ठीक आहे, इस्रो या संस्थेने जगातील सर्वात वजनदार अमेरिकन उपग्रह ब्लूबर्ड ब्लॉक 6चे प्रक्षेपण केलेले आहे. त्यानंतर प्रश्न आहे, Chevalier de l'Ordre des Arts et les sorry Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres पुरस्कार कोणास देण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे रवी DC. ठीक आहे, रवी DC यांना Chevalier de Ordre des Arts et des हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, नुकतंच कोणत्या देशाने पॉलिमर नोट जारी केलेल्या आहेत? कोणत्या देशाने केलेल्या आहेत? तर ओमान या देशाने पॉलिमर नोट जारी केल्या आहेत. पुढे प्रश्न आहे, विजय हजारे ट्रॉफीमध्ये सर्वात जलद शतक कोणी ठोकलेले आहे? तर सकीबुल गनी. ठीक आहे, सकीबुल गनी याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये सर्वात जलद शतक ठोकलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, The One Cricket My Life and More हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कोणाचे आहे? शिखर धवन. ठीक आहे, शिखर धवन याचं आत्मचरित्र आहे The One Cricket My Life and More हे आत्मचरित्र. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी 24 प्रश्न घेतलेले आहेत, ज्यामधून तुमचे 50 ते 60 प्रश्न आपण कव्हर करून घेतलेले आहेत. आता या व्हिडिओची रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे. ठीक आहे, रिव्हिजन शेवटपर्यंत पाहायची आणि शेवटी किती उत्तरं बरोबर आली किंवा चुकली कमेंट करून सांगायचं आहे. चला तर रिव्हिजन सुरू करूया. प्रश्न पहिला आहे बघा, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू भरलेला असतो? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी हेलियम. त्यानंतरचा प्रश्न आहे, पांढरे सोने कशास म्हटले जाते? उत्तर असणार आहे ऑप्शन बी कापूस. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे टेबल लँड कशाला म्हणतात? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए पाचगणी. त्यानंतर प्रश्न आहे, गुलाबी शहर या नावाने ओळखले जाणारे शहर कोणते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी जयपूर. त्यानंतर प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीकरिता प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महाबळेश्वर. त्यानंतर प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संतास महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचे संस्थापक म्हणून ओळखले जाते? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी संत ज्ञानेश्वर. पुढे प्रश्न आहे, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे काय? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सोडियम क्लोराईड. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात चलन छपाई कारखाना कोठे आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी नाशिक.
त्यानंतर प्रश्न आहे, तानसेन हे कोणाच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार व कवी होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अकबर. त्यानंतर प्रश्न आहे, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील काळ्या सोन्याचे शहर म्हणून ओळखले जाते. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी चंद्रपूर. त्यानंतर प्रश्न, गोदावरी नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वाहत नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लातूर. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पुरस्कार संगीत क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ग्रॅमी. पुढील प्रश्न, सतीप्रथेच्या उच्चाटनामध्ये प्रमुख भूमिका बजावणारे व्यक्ती खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजा राममोहन रॉय. पुढे प्रश्न आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी त्यांना मिळालेली सर ही पदवी खालीलपैकी कोणत्या घटनेच्या निषेधार्थ परत केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जालियनवाला बाग हत्याकांड. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था ही घटनात्मक संस्था नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी योजना आयोग. पुढे प्रश्न आहे, मायोपिया हा खालीलपैकी कशाशी संबंधित दोष आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दृष्टी. त्यानंतर आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये ज्योती याराजीने कोणते पदक जिंकले? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुवर्ण पदक. पुढील प्रश्न, विनोद कुमार शुक्ल यांचे निधन झाले, त्यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 59वा. पुढील प्रश्न, दुसरा मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते कोणास प्रदान करण्यात आला? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जयंत नारळीकर. पुढील प्रश्न, जगातील सर्वात वजनदार अमेरिकन उपग्रह ब्लूबर्ड ब्लॉक 6चे प्रक्षेपण कोणी केले? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी इस्रो. पुढील प्रश्न, Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres पुरस्कार कोणास देण्यात आला? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी रवी DC. त्यानंतर प्रश्न, नुकतंच कोणत्या देशाने पॉलिमर नोट जारी केले आहेत? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए ओमान. पुढील प्रश्न, विजय हजारे ट्रॉफीमध्ये सर्वात जलद शतक कोणी ठोकले आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी सकीबुल गणी. त्यानंतर प्रश्न आहे, The One Cricket My Life and More हे आत्मचरित्र कोणाचे आहे? योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए शिखर धवन. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण अगोदर विश्लेषण व नंतर रिव्हिजन घेतलेली आहे 24 प्रश्नांची.
तर या ठिकाणी 24 प्रश्नांपैकी तुम्हाला किती उत्तरं बरोबर द्यायला जमलेले आहेत किंवा किती चुकलेले आहेत कमेंट करून सांगायचं आहे. सोबतच तुमचा जिल्हा देखील कमेंट करायचा आहे, जेणेकरून तुमचा या व्हिडिओतून किती अभ्यास झाला आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात मला समजेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मित्रांशी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील भागामध्ये, तूर्तास थांबतो. धन्यवाद.